दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं Kolhapur आत लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या या उपोषणात पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. दिल्लीतील मद्य परवाना घोटाळा प्रकरणी ईडीनं पंधरा दिवसांपूर्वी मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. तेव्हापासून या कारवाईच्या विरोधात पक्ष कार्यकर्ते आक्रमक झालेत. केजरीवाल यांना अटक होताच कार्यकर्त्यांनी ईडी नोटिसीची होळी केली होती. केजरीवाल यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं आज देशव्यापी लाक्षणिक उपोषणाची हाक दिली होती. त्यानुसार Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषण करण्यात आलं. केजरीवाल यांच्या अटकेची कारवाई कुठल्याही पुराव्याशिवाय झाली असून केंद्र सरकारनं लोकशाहीची थट्टा चालवली आहे असा आरोप कार्यकर्त्यांनी केला. आम आदमीचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या लाक्षणिक उपोषणात आनंदराव वणिरे, सुधाकर शिंदे, विवेक भालेराव, किरण साळोखे, राजेश खांडके, आनंदा चौगुले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.